दोन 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 हजार बावीसला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकाने माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन, बरं का. ए दत्ता, इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नाही कुठं. मौजे सेंद्रा, सेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरवडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे. तर सात दोन चौदा, हा म्हणजे पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव, दिघोळ, तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरा असले सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण, जंगली महाराज रोडच्या नंतरचा F C Maharaj, F C road, F C रोडला वैशाली हॉटेल, वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहेत. तिथं एक शॉप असं काढताय, सात शॉप आकानी बुक केलेत, सात. एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये. एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणलेत, सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात आणि सहाशे आठ आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर आहे. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण? विष्णू चाटे. आणि आकांचं दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, ते त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार.
म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झालं? साता पाच पस्तीस, पस्तीस कोटी. आणि विष्णू चाटेचा एक चाळीस कोटी, चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला, मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो, म्हणलं हे बिल्डर.